सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
नरडीवर पाय देऊन भूत पळवणाऱ्या भोंदूबाबाचा अनिसने केला पर्दाफाश. प्रसिद्ध बिरोबा मंदिरात दरबार भरून दारू चढवण्यासाठी मूत्र द्यायला संगती आणि भूत उतरवण्यासाठी चक्क बूट तोंडात धरायला लावणाऱ्या भोंदूबाबाचा अंधश्रद्धा निर्मूलन समितीने पर्दाफाश केला आहे. ही घटना जिल्ह्यातील वैजापूरच्या शिरूर येथे उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिवर पोलीस ठाण्यामध्ये भोंदूबाबा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय रंगनाथ पगार, वय वर्ष पन्नास असं भोंदूबाबाचं नाव आहे.
सांग कोणी तू मरिले का जिवंत आहे रे? मरिले.
नमस्कार, मी जगदीश परदे- परदेशी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा छत्रपती संभाजीनगरचा मी जिल्हा कार्याध्यक्ष आहे. हे श्री व्यंकट भोसले हे सुद्धा जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. हे गा- गालफडे साहेब आहेत, हे जिल्हा उपाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर. आम्ही अ, काल एक अ, महिलेची आमच्याकडे तक्रार आली होती की एक बुवा आहे, तो काहीतरी अघोरी प्रकार करत आहे. त्यासाठी म्हणून आम्ही अ, त्या ठिकाणी जायचं ठरवलं आणि तिथे गेल्यावर आम्हाला अ, जे अघोरी प्रकार दिसले त्याबाबत मी बोलण्यासाठी तो उभा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अंधश्रद्धा निर्मूलनाबाबत लोकांचा वेगवेगळे गैरसमज आहेत. मी पहिले आमची भूमिका मांडू इच्छितो. अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे याचे आमचे चार अ, सूत्र आहेत, चार गोष्टी आहेत की ते आम्ही पाळतो. पहिली गोष्ट म्हणजे आम्हाला ज्या वैज्ञानिक दृष्टिकोन आहे त्याचा अंगीकार करणे, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार करणे, प्रचार करणे. दुसरी गोष्ट म्हणजे स- संत आणि समाजसुधारक जे लोक आहेत या लोकांचा वारसा सगळ्यांना समजून सांगणे. तिसरी गोष्ट आहे की सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भारतीय संविधानामध्ये बावन्न अ कलमानुसार अ, जे अ, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे तो सगळ्यांना समजून सांगायचा आहे आम्हाला. आणि अ, आज ज्या प्रकरणासाठी आम्ही आलो आहोत त्या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अ, जे आर्थिक शोषण करणाऱ्या, शा- शारीरिक शोषण करणाऱ्या ज्या ब- ब- घटना असतात त्या घटनांचे अशा अंधश्रद्धांना विरोध करायचा आम्हाला. आम्ही त्या ठिकाणी गेलो, आम्ही का- जे जे काय गोष्टी बघितल्या, स्टिंग ऑपरेशन केलं आम्ही आणि त्या स्टिंग ऑपरेशन करत असताना काय काय घडलं किंवा त्या त्या बाबांनी काय काय केलं याबाबत आमचे व्यंकट भोसले मार्गदर्शन करतील.